नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी आता जात्यावरल्या म्हणत आहे. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव कुंकात अवस अवस खाळी उठून लाभ कशाचा बाई व झाला, लाभ कशाचा बाई झाला, करंड कुंकाचा साप वडला, करंड कुंकाचा साप वडला. लाभ कशिवयेचा झाला, तुळशीच्या नवठ्यावरी, तुळशीच्या नवठ्यावरी, करंड कुंकाचा साप वडला, करंड कुंकाचा साप वडला. आव कुंकाचा करुंडा सासू पुसती सुनायला, सासू पुसती सुनायला, आसव दैव कुणावयेला, आस दैव कुणावयेला. सासू पुसती सुनायला, तुला ग सांगते सयाबाई, तुला सांगते सयाबाई, आसव दैव कुणावयेला, आसव दैव कुणावयेला. कुंकालाव करुंडाय की मेनाला दुसयरा, हायव मेनाला दुसयरा, माझ्या वचुडेला सवयरा, माझ्या वचुडेला सवयरा. हायव कुंकाला दुसयरा, धीर राज समन माझे, धीर राज समन माझे, माझ्या वचुडेला सवयरा, माझ्या चुडेला सवयेरा. कुंकालाव करुंडा मेनाचा व कुट ठेवू आणि मेनाचा कोट ठेवू, माझ्या व चुडेचा साडव भाऊ, माझ्या चुडेचा साडव भाऊ, मेनाचा व कुटव ठेवू आणि मी सयली सांग येते, आणि मी सयली सांग येते, माझ्या व चुडेचा साडव भाऊ, माझ्या चुडेचा साडव भाऊ. धन्यवाद.